नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. मुंबई पदवीधर मतदारसंघाचे उमेदवार अनिल परब यांच्या संकल्पपत्राचं uddhav thackeray व आदित्य ठाकरे यांच्या उपस्थितीत अनावरण, तर अनिल परब यांना भरभरून मतदान करण्याचं uddhav thackeray यांचं मतदारांना आवाहन. लांजा तालुक्यातील अतिवृष्टी दरडग्रस्त आणि भूस्खलन प्रवण क्षेत्रातील इंदवटी बाईतवाडी येथील वीस घरांचं पंचवीस कुटुंबाचं पुनर्वसन करण्याच्या हालचालींना वेग, लांजा महसूल विभागाच्या वतीनं दिल्या नोटिसा. मृग नक्षत्राच्या मुहूर्तावरती भात पेरणीला सुरुवात. वेरळ येथे आप्पा कदम यांची आधुनिक शेती. वेरळ येथे अंतर्गत पिकाची लागवड, तर बांधावरती लावले पपईंची हजारो झाडे, विविध भाज्यांची देखील लागवड. आणि खेड म्हाळुंगे येथे भीषण अपघात. म्हाळुंगे येथे हुंडाई कार झाली पलटी. अपघातात पाच जण जखमी तर दोन जणांची प्रकृती चिंताजनक. पाहूया सविस्तर वृत्त. अनिल परब हे मुंबई पदवीधरमधून ठाकरे गटाचे अधिकृत उमेदवार आहेत. यावेळी परब यांनी माजी मुख्यमंत्री शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray व युवासेना अध्यक्ष आदित्य ठाकरे यांच्या उपस्थितीत संकल्पपत्राचं अनावरण केलंय. मी तीन टर्म विधान परिषदेत गेलोय. यावेळी मी पदवीधरमधून जाऊ इच्छितो. माझं संकल्पपत्र आज जाहीर करत आहे. uddhav thackeray हे माझे मतदार आहेत. मी अनेक वर्ष वेगळ्या भूमिका लोकांपर्यंत पोहोचवल्या, अनेक प्रश्नांवरती आवाज उठवला. या संकल्पपत्रामध्ये मी अनेक मुद्दे मांडलेले आहेत, याचं अनावरण करत आहे, असं अनिल परब यावेळेला म्हणाले आहेत.
Thank you दादा, शुभेच्छा. आज मी माझं संकल्प पत्र जाहीर करत आहे आणि त्याची सुरुवात माझ्या पक्षाचे प्रमुख आणि माझे मतदार उद्धवसाहेब ठाकरे यांना पहिलं माझं संकल्पपत्र देतोय की या पदवीधर मतदारसंघात मी काय करू इच्छितो याच्या बाबतीतला स- थोडक्यात आढावा मी माझ्या संकल्पपत्रात मांडलाय. माझी ओळख ही मी त्याच्यातनं दिलेली आहे. गेले तीन टर्म शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि उद्धव साहेबांच्या आशीर्वादाने मी शिवसेनेचं प्रतिनिधित्व विधान परिषदेत करतोय आणि हे करत असताना मी आमदारांमधून हे प्रतिनिधित्व करत होतो. महाराष्ट्रातले विविध प्रश्न मी विधान परिषदेत मांडले. वेगवेगळ्या समस्या, वेगवेगळ्या गोष्टींवरती मी आवाज उठवला. परंतु ह्या वेळेला मतदारसंघ बदललेला असल्यामुळे त्या मतदारसंघाच्या बाबतीत माझ्या मनात काय आहे, माझ्या पक्षाची विचारधारा या मतदारांपर्यंत पोचवून आपण कसं ह्या मतदारांना आपण त्यांच्या बाबतीत काय करणार आहोत हे या संकल्पपत्रात सांगितलंय. माझे दुसरे मतदार आदित्य ठाकरे देखील इकडे आलेले आहेत आणि ह्या दोघांच्या साक्षीने मी आज माझ्या संकल्पपत्राचं अनावरण करत आहे. मला असं वाटतं की उद्धव साहेबांनी आणि आदित्य साहेबांनी माझे मतदार म्हणून आणि माझ्या पक्षाचे प्रमुख म्हणून मला आशीर्वाद दिलेलेच आहेत, परंतु प्रचंड मताधिक्याने या मतदारसंघात शिवसेनेने नेहमी रेकॉर्ड केला आहे. मागच्या एका निवडणुकीत आम्ही एकूण मतांपैकी अठ्ठ्याण्णव टक्के मतं आम्ही घेतलेली होती आणि त्यामुळे ह्या मतदारसंघावरचा शिवसेनेचा शिक्का हा आणखीन मजबूत व्हावा यासाठी निवडणूक मी लढत आहे.
अनिल परब यांनी माजी मुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray यांच्या उपस्थितीत संकल्पपत्राचं अनावरण केलं. यावेळी uddhav thackeray यांनी अनिल परब यांना भरभरून मतदान करण्याचं आवाहन मतदारांना केलंय.
मुंबई पदवीधर मतदारसंघाचे शिवसेनेचे अधिकृत उमेदवार अनिल परब ॲडव्होकेट आहेत. त्यांच्या मी वचननामा म्हणा किंवा निवडून आल्यानंतर काय कामं करायची याचा संकल्प, त्याचं लोकार्पण केलेलं आहे. या मतदारसंघाचं वैशिष्ट्य असं की इथे सर्व आणि अनिल, तुम्ही माझा मतदार म्हणून उल्लेख केला त्याच्याबद्दल धन्यवाद देतो. म्हणजे माझं सर्टिफिकेट खरं आहे नाही, म्हणजे बाकी काय मला म्हणायचं आहे. या मतदारसंघाचा इतिहास पाहिला तर पहिल्यांदा आमचे ज्येष्ठ नेते प्रमोद नवलकर त्यांनी या मतदारांचं प्रतिनिधित्व केलं होतं. अत्यंत सुसंस्कृतपणे आणि त्यांचं भाषा प्रभुत्व हे सर्वांना माहिती आहे. सुशिक्षित मतदार जे आहेत त्यांचे काही वेगळे प्रश्न असतात, ते सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न त्यांना भेडसावत असतातच, पण शिकल्यानंतर पुढे काय करायचं, पदवी मिळाल्यानंतर पुढे काय करायचं हा एक समोर उभा असतो. या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करताना शिवसेनेने सातत्याने हा प्रयत्न केलेला आहे आणि आता या सर्व आणखीन पुढचा टप्पा आम्ही पार पाडण्याचा प्रयत्न करतो. त्यांच्यासाठी सुद्धा काही वचनं अनिल परब यांनी दिलेली आहेत. मी मुंबईतल्या तमाम पदवीधर मतदारांना हात जोडून विनंती करत आहे की जसं गेले जवळपास पाच टर्म तुम्ही आपले आशीर्वाद मतांच्या रूपाने शिवसेनेला दिलेले आहेत. शिवसेना आणि मुंबईकर हे नातं वेगळं मी काही सांगण्याची गरज नाहीये, तर त्या नात्यालाच आम्ही अधिक दृढ करू आणि आपल्या ज्या काही समस्या आहेत त्या प्रामाणिकपणाने सोडवण्याचा नक्की प्रयत्न करू. मी आवाहन करतो आहे, विनंती करतो आहे की आजपर्यंत जसे आशीर्वाद तुम्ही शिवसेनेच्या पाठी उभे केले तसेच आशीर्वाद पुन्हा एकदा याही वेळेला तुम्ही शिवसेनेला द्याल अशी अपेक्षा करतो.
लांजा तालुक्यातील अतिवृष्टी, दरडग्रस्त आणि भूस्खलन प्रवण क्षेत्रातील इंदवटी बाईतवाडी येथील वीस घरांचं पंचवीस कुटुंबाचं पुनर्वसन करण्याच्या हालचालींना वेग आलाय. यातील सहा कुटुंबे स्वतःहून स्थलांतरित होण्यासाठी प्रस्तावित जागेचा अहवाल देण्याच्या सूचना लांजा तहसीलदार यांनी भूवैज्ञानिक यांना दिलेल्या आहेत. या पार्श्वभूमीवरती चौदा जून रोजी इटवडी येथे ग्रामसभा आयोजित करण्यात आलेली आहे. दरम्यान तालुक्यातील एकशे ऐंशी कुटुंबांना सतर्कतेच्या आणि स्थलांतराच्या नोटिसा लांजा महसूल विभागाच्या वतीनं देण्यात आल्या. दरम्यान वनगुळे बौद्धवाडी येथे भूस्खलनाचा धोका असल्यानं येथील कुटुंब अतिवृष्टीवेळी समाज मंदिरात रात्रीच्या वेळी स्थलांतर होतात. दरडग्रस्त ठिकाणी नोडल अधिकारी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. अंगणवाडी, जिल्हा परिषद शाळा या ठिकाणी अतिजोखीम कुटुंबातील व्यवस्था करण्याचे प्रयोजन आहे. लांजा तालुक्यात अतिवृष्टीमुळे किरकोळ नुकसान वगळता मोठी हानी नाही. तालुक्यातील दरडग्रस्त गावांचे भूगर्भ शास्त्रांतर्फे सर्वेक्षण करून गावे निश्चित करण्यात आलेली आहेत. अतिवृष्टी जोखीम भागात खोर्निंको साईनगर मुसळेवाडी येथील पंचवीस घरे, वनगुळे पाच घरे, इंदवटी नऊ, खावडी भोवडवाडी पंधरा, गोळवशी तेलीवाडी वीस, साटवली तालेवाडी, भांडारवाडी चौतीस, भांबे दत्त मंदिर एक, वेरवली पाथरेवाडी अकरा, कुरंग तेरा, निवसर मुस्लिमवाडी चाळीस, इंदवटी बाईटवाडी दोन, गांगरकर कोकण रेल्वे बोगद्या शेजारी पाच, कोल्हेवाडी एक या ठिकाणी या कुटुंबांना सतर्कतेचे आदेश देण्यात आलेले आहेत. इंदवटी बाईटवाडी येथील कुटुंब दुसऱ्या घरात स्थलांतर होतात. इंटवडी येथे रस्ता काम करण्यात आलेले आहे, तर खोर्निंको येथे धोकादायक ठिकाणी संरक्षक भिंत बांधण्यात आलेली आहे. दरडग्रस्त गावात पालक अधिकारी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. आदींची या ठिकाणी या अधिकारी यांनी गावातील यंत्रणा, संस्था मंडळे यांच्या संपर्कात राहून त्यांच्या मदती मदतीने आपत्तीकालीन वेळी अलर्ट राहण्याच्या सूचना देखील दिलेल्या आहेत. नुकतीच पावसाळ्याला सुरुवात होत असून सुरू झालेल्या पावसामुळे शेतकरी सध्या सुखावलाय आणि या शेतकऱ्याने शेतीमध्ये जाऊन शेतीची मशागत आणि पेरणीला सुरुवात केली आहे. शेतकरी शेतामध्ये काम करत असताना कोणत्याही प्रकारची जीवितहानी होऊ नये, त्याचप्रमाणे वित्तहानी होऊ नये यासाठी पेण तालुक्यातील वडखळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रसाद पांढरे यांनी शेतकऱ्यांसाठी विनंतीपर आवाहन केलंय. रायगड जिल्ह्यातील पेण तालुका हे भाताचं कोठार समजलं जातं, त्यामुळे पेणमध्ये मोठ्या प्रमाणावरती भातशेती केली जाते. आता पावसाला सुरुवात झाल्याने ही भातशेती लावण्याची पूर्वतयारी शेतकरी वर्गानं सुरू केली असून पहिल्याच पावसात कोणत्याही प्रकारची जीवित वा वित्तहानी होऊ नये यासाठी वडखळ पोलीस ठाण्याने आवाहन केलंय.
एका महत्त्वाच्या विषयावर आपल्याला सर्वांना सावधान करण्यासाठी हे एक विवेचन करत आहे. आता पावसाळ्याचे सुरुवातीचे दिवस आहे. मोठ्या प्रमाणावर ढगांची गर्दी जमत आहे, त्यामुळे ह्या ठिकाणी वीज पडण्यासारखे प्रकार होतात आणि त्याच्यामध्ये आपले शेतकरी बांधव जे शेतामध्ये काम करत असतात त्यांच्यावर वीज पडण्याची शक्यता आहे आणि जीविताची हानी होण्याची शक्यता आहे. त्याच्यापासून प्रतिबंध कसा करावा, काय काळजी घ्यावी ह्या संदर्भात मला जरा थोडं तुमच्याशी विवेचन करायचं आहे. तर सर्व शेतकरी बांधवांना मला विनंती आहे की जे शेतामध्ये काम करत असतात की त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे की जेव्हा वीज पडणार आहे त्यावेळी सुरुवातीला काळेकुट्ट ढग तयार झालेले असतात, ढगांची गर्दी झालेली असते, हवा थांबलेली असते आणि मग अचानक हवा हवेला सुरुवात होत जाते आणि चारी बाजूने चक्रीवादळासारखी परिस्थिती निर्माण होते आणि त्यावेळी समजून घ्यायचं की ढगाची आता इकडे तिकडे रेलचेल होणार आणि वीज पडण्याची शक्यता असते. अशा वेळी आपण स्वतःला आश्रयाच्या ठिकाणी घेऊन जाणं खूप आवश्यक आहे. पण हे आश्रय निवडत असताना कुठल्याही झाडाखाली वगैरे जाण्यात अर्थ नाही आहे, कारण का वीज कुठं पडते तर वीज उंच ठिकाणी पडते, जसं की झाडावर पडते किंवा एखाद्या इलेक्ट्रिसिटीच्या पोलवर पडते. तर ज्या ठिकाणी उंच ठिकाण आहे त्या ठिकाणी पडते, म्हणून अशा झाडाखाली किंवा इलेक्ट्रिसिटीच्या पोलखाली वगैरे आपण थांबायचं नाही. तर त्वरित आपल्या शेतामध्ये किंवा मळ्यामध्ये असलेल्या एखाद्या झोपडीमध्ये जाऊन बसायचं आणि खाली प्लास्टिक, जमिनीवर न बसता पाय प्लास्टिक किंवा एक कोरडं लाकूड त्याच्यावर बसून दोन्ही पाय जवळ घेऊन बसायचे आणि मान आपली खाली घालावी, कानात कान बोळे कापसाचे बोळे असावे, जेणेकरून वीज पडताना मोठ्या प्रमाणावर आवाज होतो आणि त्याच्यामुळे कानावर परिणाम होऊ शकतात आणि मोठ्या प्रमाणावर प्रकाशाचं प्रकाश देखील येतो, त्यामुळे डोळ्यावर देखील परिणाम होत असतात. त्यामुळे डोळे झाकून खाली पाहून आणि दोन्ही पाय एकत्रित करणं गरजेचं आहे, कारण जर पाय वेगवेगळे असतील तर विजेच्या पडण्यावर मोठ्या प्रमाणावर वीज प्रवाह निर्माण होतो आणि त्याच्यामुळे आर्थिंग तयार होऊन आपल्या शरीराला करंट बसतो.
रायगड जिल्ह्यात आज काही भागात पुन्हा पावसानं हजेरी लावली असून जिल्ह्यामध्ये म्हसळा, श्रीवर्धन, हरिहरेश्वर, माणगाव तालुक्यामध्ये जोरदार पाऊस सुरू आहे. सकाळपासूनच आकाशात ढगाळ वातावरण तयार झाले होते. त्यानंतर अखेर पावसाळा सुरुवात झाली आणि दमदार सुरुवात झाली. पेरणीनंतर आता शेतीच्या कामांना देखील वेग मिळणार असल्याने शेतकरी राजा मात्र चांगला सुखावला गेला आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार मान्सूनचं आगमन अगोदरच सुरू झालं असल्यामुळे रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील शेतकऱ्यांनी निर्धास्तपणे मृग नक्षत्राच्या मुहूर्तावरती पेरणीला सुरुवात केली आहे. खेडमधील वेरळ येथील प्रगतशील शेतकरी सदानंद उर्फ आप्पा कदम यांनी आपल्या शेतामध्ये पेरणी पूर्ण केली असून कोकणात प्रथमच आंतरपीक म्हणून पपईचं पीक देखील घेतलेलं आहे. भात शेतीमध्ये पपईच्या बांधावरती होणारी लागवड हा प्रयोग प्रगतशील शेतकरी सदानंद आप्पा कदम यांनी यशस्वी केला आहे. जवळपास चार एकर क्षेत्रामध्ये पेरणी पूर्ण झाली असून भात शेतीच्या बांधावरती पपईची लागवड देखील सुरू आहे. साधारणतः चार हजार पपईंची झाडे त्यांनी त्यांच्या शेतामध्ये यशस्वीरित्या लागवड केलेली आहे. कोकणातल्या लाल मातीमध्ये भात पिकाबरोबरच पपई, शेवगा, भेंडी तसेच पावसाळ्यात येणाऱ्या विविध प्रकारच्या भाज्यांची देखील लागवड करण्यात आलेली आहे. प्रगतशील शेतकरी सदानंद उर्फ आप्पा कदम यांच्या वेरळ येथील अत्याधुनिक शेती पाहण्यासाठी तालुक्यातूनच नव्हे तर जिल्ह्यातून अनेक शेतकरी सध्या येत आहेत. आधुनिक पद्धतीने तांत्रिक अभ्यास करून कोकणातील लाल मातीत देखील विविध पिके घेतली जाऊ शकतात याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे सदानंद उर्फ आप्पा कदम यांनी आपल्या शेतीमधून दाखवून दिलंय.
लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला भरघोस मताधिक्य दिल्याबद्दल जनतेचे शिवसेना नेते आमदार भास्कर जाधव यांनी जाहीर आभार मानले. चिपळूण येथे लक्ष्मीबाई बांदल सभागृह येथे आभार मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यात शिवसेना नेते आमदार भास्करराव जाधव, उत्तर रत्नागिरी जिल्हा प्रमुख संजय कदम, तालुका प्रमुख संदीप कांबळे, ऋषी गुजर, महेश नाटेकर, अंकुश काते, महिला जिल्हा संघटिका अरुणा आमरे, नवनिर्वाचित चिपळूणचे तालुका प्रमुख पप्पूशेठ चव्हाण व उपतालुका प्रमुख, शाखा प्रमुख, गटप्रमुख व शिवसैनिक या मेळाव्यास मोठ्या संख्येनं उपस्थित होते. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे पक्षप्रमुख uddhav thackeray यांच्या आदेशाने दापोली विधानसभेचे माजी आमदार संजयराव कदम यांची उत्तर रत्नागिरी जिल्हाप्रमुखपदी नियुक्ती झाल्याबद्दल मंडणगड तालुका शिवसेना व महाविकास आघाडीच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. मंडणगड शहरातील गोवळे कॉम्प्लेक्स येथे मंडणगड तालुक्याच्या वतीनं नवनिर्वाचित उत्तर रत्नागिरी जिल्हाप्रमुख व दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम यांचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळेला बैठकीचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. मंडणगड तालुक्यातील महाविकास आघाडीचे प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच नवनिर्वाचित उत्तर रत्नागिरी जिल्हाप्रमुख संजयराव कदम यांनी महाविकास आघाडीच्या सर्व आजी माजी पदाधिकाऱ्यांसह शिवसैनिक, युवासैनिक, कार्यकर्ते, महिला आघाडी यांना मार्गदर्शन केलं. या प्रसंगी त्यांच्या समवेत मंडणगड तालुका प्रमुख संतोष गोळे, शरदचंद्रजी पवार गटाचे तालुकाध्यक्ष व मंडणगड नगरपंचायतीचे नगरसेवक सुभाष सापते, काँग्रेसाचे तालुकाध्यक्ष मुश्ताक मिरकर, संतोष मांढरे, शहर प्रमुख दशरथ सापते, उपशहर प्रमुख दीपक घोसाळकर, मुबीन परकार, युवासेना उपजिल्हाधिकारी गणेश बिल्लार, राजा लेंडे, मनोहर गुजर तसेच महाविकास आघाडीचे सर्व आजी माजी पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते आणि ग्रामस्थ मोठ्या प्रमाणात यावेळेला उपस्थित होते. खेडमधून एक सर्वात मोठी बातमी समोर येते. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील म्हाळुंगे गावानजदीक हुंडाई कार रस्त्याच्या कडेला खड्ड्यात पडून पलटी होऊन भीषण अपघात झाला. या अपघातात सहा जण गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. तर सर्व जखमींना तात्काळ कळंबणी उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलेलं आहे. यातील दोघा जणांची प्रकृती चिंताजनक असून काही रुग्णांना मुंबईमध्ये देखील हलवण्यात आलं आहे. मुंबई गोवा महामार्गावरती राजापूर तालुक्यातील वाटूळ घाटात डंपरचा अपघात झालाय. यामध्ये डंपरचा चालक हा जागीच मृत्युमुखी पडलाय. डंपर दरीत कोसळल्यानंतर लगेचच डंपरने पेट घेतला आणि यावेळी सर्वांनी आग विझवण्याचे प्रयत्न देखील केले. तात्काळ राजापूर पोलीस घटनास्थळी हजर झाले. हा डंपर कोल्हापूर येथून आला असल्याची प्राथमिक माहिती देखील सध्या समोर आली आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील सर्वात मोठी रासायनिक एम I D C असलेल्या लोटे एम I D सीमध्ये नैसर्गिक व मानवनिर्मित आपत्तीविषयी माहिती आणि प्रात्यक्षिक देण्यात आले आहे. होमगार्ड्स आणि पोलीस जवानांच्या वतीने आपत्ती काळात कशाप्रकारे जीवितहानी टाळावी व प्रथमोपचार कसे करावे याचं प्रत्यक्ष प्रात्यक्षिक दाखवण्यात आलंय.
महाराष्ट्र शासनाच्या कृषी खात्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना विविध योजनांचा लाभ मिळत असल्याने कृषी खाते शेतकऱ्यांचा कणा असून त्यामध्ये काम करणारे कृषी सहाय्यक अधिकारी व्ही एस लाडगे यांनी आजपर्यंत पेण तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांना योजनांची माहिती दिल्यामुळे त्यांच्या सेवापूर्ती समारंभात कार्याचा गवगवा होत असल्याचं उपविभाग कृषी अधिकारी कैलास वानखडे यांनी सांगितलंय. पेण कृषी कार्यालयातील सहाय्यक अधिकारी व्ही एस लाडगे आणि मंडल अधिकारी स्नेहल पाटील यांचा सेवापूर्ती समारंभ कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला तालुका कृषी अधिकारी सागर वाडकर, कृषी पर्यवेक्षक Sambhaji Pote, Preeti Patil, R C Mhatre, Satish Gaikwad, V H Patil, Prasad Patil, Sachin Patil, आदिवासी समाजाचे शेतकरी गणेश ठोबरा आदींसह शेतकरी व कर्मचारी वर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होता. तर कृषी विभागात एकोणीसशे एकोणनव्वद साली पोलादपूर येथे रुजू झालो आणि आत्तापर्यंत मला गोरगरीब तळागाळातील शेतकऱ्यांपर्यंत सेवा करण्याची संधी मिळाली. अनेक अडचणी आल्या, मात्र त्या अडचणीला मात करून पुढे गेलो आणि शेतकऱ्यांचा एक सेवेचा दगड म्हणून सातत्याने माझे काम सुरू ठेवले. माझ्या खात्याकडून वरिष्ठ अधिकाऱ्यांनी माझी महाराष्ट्र शासनाच्या कृषी सेवा रत्न पुरस्कारासाठी शिफारस केली, त्याबद्दल मी अधिकाऱ्यांचं ऋणी आहे. पण शेतकऱ्यांची सेवा हाच माझा खरा पुरस्कार असल्याचं व्ही एस लांडगे यांनी सांगितलंय. यावेळी कार्यालयाच्या वतीने दोन्ही सेवानिवृत्त अधिकाऱ्यांना शाल, श्रीफळ, भेटवस्तू देऊन त्यांचा सन्मान करण्यात आलाय.
तर तो प्रस्ताव जर तुम्ही बघाल तर थोडक्यात ऑलराऊंडर माणूस लागतो त्यासाठी, प्रस्ताव बनवण्यासाठी. आणि त्यांचे सेवेत लागल्यापासून ते सगळं रेकॉर्ड मी वा-, त्या निमित्ताने वाचलं, तर त्याच्यातून त्या प्रस्ताव वाचण्यातून लाडगे साहेबांचं काम हे दिसून येतं. आणि शेतकरी आहेत, सगळ्यात काम कार्यक्रमाचं वैशिष्ट्य तर पत्रकार बंधू या ठिकाणी सगळे जमले. तर पहिल्यांदाच बघतोय कुठल्या तरी शासकीय, अं, कर्मचाऱ्याच्या निरोप समारंभासाठी एवढे पत्रकार या ठिकाणी आले. तर बऱ्यापैकी सरकारी कर्मचारी पत्रकारांपासून थोडासा हातभर लांब राहण्याचा प्रयत्न करतो, कारण काही असू द्या. फक्त कसं होतं की आता याच्यातून एक दिसतं की आपण सर्व एकदम काम करत असतो, फक्त ते दाखवायला कुठेतरी कमी पडतो. मग आता कांबळे साहेब जसे बोलले की तुम्ही जे काम करताय ते जर तुम्ही चार लोकांना दाखवलं तर त्यांचं आपल्याबद्दलचं मत परिवर्तन, अं, होऊ शकतं. कारण सरकारी कर्मचारी म्हणलं की शक्यतो सगळ्यांचे नकारात्मक असते, आपल्याकडे पॉझिटिव्ह कोणी बघत नाही. तुम्ही किती प्रामाणिक बघा किंवा काही करा, मग आपल्या हातात आपली प्रतिमा बदलण्याची, तर तो एक लाडके साहेबांकडून सगळ्यांनी, अं, गुण घेतला पाहिजे.
आता वेळ झाले माझे कोकणच्या प्राईम टाईममध्ये इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.